दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी रात्री 10:45 वाजता भक्तांची मांदियाळी जमली. सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या जयघोषामध्ये सोलापुरातील प्रभाकर महाराज मंदिरामध्ये गुलाल सोहळा रंगला. 7 फेब्रुवारीपासून धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. गुरुवारी गुलाल सोहळ्यानं रात्री 9 वाजता मीनाताई जोशी यांच्या उपस्थितीमध्ये पारायण समाप्ती करण्यात आली. यावेळी भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गुरुवारी दिवसभरामध्ये महाराजांच्या पिंडीस उदय वैद्य यांच्या हस्ते रुद्राभिषेक करण्यात आला.
माझं नाव लक्ष्मण मल्हारी बनसोडे, गल्लीतला कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता. प्रभाकर महाराजांची 68वा पुण्यतिथी सालाबादप्रमाणे होत आहे आणि त्या सालाबादप्रमाणे सर्व गल्लीतले, वस्तीतले, जवळवस्तीचे प्रभाकर महाराज प्रतिष्ठाचे सर्व कार्यकर्ते मिळून 14 एप्रिल प्रतिष्ठेचे सर्व कार्यकर्ते मिळून जवळजवळ 3-3.5 हजार लोकांचं जेवणाची, महाप्रसादाची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सालाबादप्रमाणे ही चालूच राहील हे आम्ही पाहू देतो आणि प्रभाकर महाराजांची पुण्यतिथी मोठ्या साजराप्रमाणे साजरा होत आहे.
मी मोहन रामस्वामी बोड्डू, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराचे चीफ ट्रस्टी. दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी महाराजांचा गुलालाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज दिनांक 14/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता आरती होऊन महाप्रसाद प्रसाद ट्रस्टच्या वतीने वाटप करण्यात चालू आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रम साठी परगावहून इतर ठिकाणी बरेच भाविक भक्त दर्शनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व भक्तांना मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने विनंती करतो.
यानंतर रात्री 8:30 वाजता भजनाचा कार्यक्रम झाला. रात्री विद्युत रोषणाईनं मंदिर आणि परिसर उजळून निघाला होता. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, मंदिराचे chief trustee Mohan Boddu, managing trustee Balkrishna Shingade, Vasantrao Bandgar, Vamanrao Waghchaure, Uday Vaidya, Subhash Baddurkar, Ravi Gund, Samrat Raut, Ramesh Deshmukh, Ramchandra Katakdhond, मंदिराचे व्यवस्थापक निरंजन दंतकाळे आदींची उपस्थिती होती. तर शुक्रवारी म्हणजेच 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत उपस्थित सर्व भक्त मंडळींना लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाच्या वाटपासाठी गेल्या 5 दिवसामध्ये 200 आचार्यांच्या मदतीनं 30,000 लाडू बनवले आहेत. शनिवारी सकाळी 11 वाजता पालखी पूजा आणि रथ मिरवणूक काढली जाणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.